छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. राज्यातील आगामी विधानसभा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सज्ज झाली असून दहा ऑगस्टपासून मराठवाड्यातील जिल्हा न्याय बैठक आयोजित करण्यात आली आहे. बारा ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर जालना जिल्ह्यातील संयुक्त आढावा बैठक जिमखाना क्लब, जालना रोड, छत्रपती संभाजीनगरची सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आली आहे. बैठकीमध्ये प्रभारी रमेश चेन्निथाला, प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ काँग्रेस पक्षनेते बाळासाहेब थोरात तसेच अभा काँग्रेसचे खासदार मुकुल वासनिक, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण उपस्थित राहून दोन्ही जिल्ह्यातील काँग्रेस नेते आणि पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून निवडणुकीचा आढावा घेणार आहे, अशी माहिती खासदार कल्याण काळे यांनी सुभेदारी विश्रामगृह, छत्रपती संभाजीनगर येथे पत्रकार परिषदेत दिली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये या माजी आमदार नामदेव पवार, किरण पाटील डोणगावकर, जयसिंग खोकड राजपूत आदींसह काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि आजची बैठ पत्रकार परिषद बोलव बोलवण्याचा जो हेतू आहे तो खऱ्या अर्थाने आपल्याला सांगायचा होता तो असा की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ही विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज नऊ ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्ताने मुंबईला ऑगस्ट मैदानावर कार्यक्रम करून या येणाऱ्या निवडणुकीच्या पूर्वतयारीला त्याचा आढावा घेण्याच्या अनुषंगाने आजपासून सुरुवात केलेली आहे. आज मुंबई शुभारंभ झाल्यानंतर पहिली सभा, पहिली बैठक, पहिली आढावा बैठक ही लातूर येथे तीन जिल्ह्याची बैठक आहे. लातूर, धाराशिव, उस्मानाबाद आणि बीड. ही दहा तारखेला म्हणजे उद्या आणि परवा अकरा तारखेला नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्याची बैठक नांदेडला आहे. आणि आम्ही तुम्हाला जे बोलवलं ते आपल्या औरंगाबाद, संभाजीनगर या जिल्ह्याची बैठक आणि जालना जिल्ह्याची बैठक ही सोमवारी बारा तारखेला सकाळी दहा वाजता औरंगाबाद जिमखाना क्लब, मुकुंदवाडी संजयनगरच्या समोर, संभाजीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. त्या बैठकीमध्ये प्रोग्राम आपल्याला देऊच आम्ही पत्रकार परिषद, संयुक्तिक सभा आणि त्याच्यानंतर विधानसभा क्षेत्रनिहाय आढावा अशा पद्धतीचा दिनक्रम या कार्यक्रम पत्रिकेवर राहील किंवा त्या कार्यक्रमाची रूपरेषा राहील. आणि साधारणपणे पहिली संयुक्त संयुक्त सभा झाल्यानंतर, पत्रकार परिषद संयुक्त सभा झाल्यानंतर साधारणपणे प्रत्येक विधानसभा क्षेत्राचा आढावा घेण्याचं काम या निमित्ताने प्रदेश काँग्रेस कमिटीचे आमचे प्रभारी, दिल्लीवरून जे राज्याकडं प्रभारी म्हणून काम पाहतात ते आदरणीय नामदार रमेशजी चेन्नीथला साहेब, ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस तथा महाराष्ट्राचे प्रभारी, त्याचबरोबर या बैठकीला आढावा घेताना त्यांच्या समवेत प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले, त्यानंतर सी एल पी लीडर सभागृहाचे नेते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सन्माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब, त्यांच्यानंतर त्याचप्रमाणे विरोधी पक्षनेते सन्माननीय विजयजी वडेट्टीवार साहेब, विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते सतेज बंटी पाटील साहेब आणि याप्रमाणे आपल्या मराठवाड्याचे माजी मंत्री सन्माननीय अमित देशमुख साहेब, हे सगळेजण मराठवाड्यातल्या दहा, अकरा आणि बारा या तीनही दिवशी या दौऱ्यावर आहे आणि ते जाणून घेणार आहे व्यक्तिगत विधानसभा मतदारसंघाच्या बैठकीमध्ये की आपल्या मतदारसंघाची काय परिस्थिती आहे, इथे किती जिल्हा परिषद मेंबर आहे, किती नगरसेवक आहे, किती पंचायत समिती मेंबर आहे, सहकारी आणि सहकारी संस्थेत काही लोक आपले आहे का, स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थेत काही लोक आहे का, मागच्या वेळेला हा मतदारसंघ कोणाला सुटला होता आघाडीमध्ये, आता कोणाला सोडवला पाहिजे, आपली काय तयारी आहे, अशा पद्धतीचा बारकाईने आढावा विधानसभा मतदारसंघ निहाय आपल्या कार्यकर्त्याकडून, तालुकाध्यक्ष आहे, फ्रंटलचे जिल्हाध्यक्ष आहे, त्या तालुक्यातले त्या विधानसभा क्षेत्रातले नेते, मग ते जिल्ह्याच्या काँग्रेसच्या कार्यकारिणीतले असतील, आजी माजी खासदार आमदार असतील, प्रदेशचे पदाधिकारी असतील, या सगळ्यांशी हितगुज साधून साधून या मतदारसंघाचं भविष्यात जी राज्यामध्ये महाविकास आघाडी आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा मतदारसंघ कोणाला भेटला पाहिजे या अनुषंगाने, किंबहुना तिथं कोणाला उमेदवारी दिली पाहिजे याही अनुषंगाने साधारण ही सगळी मंडळी येऊन चाचपणी करून आढावा घेऊन जाणार, अशा उद्देशाने या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बैठकीला आपल्याला निमंत्रित करणार आहे आम्ही. ज्या वेळेला पत्रकार परिषदेचा स्लॉट असेल त्यावेळेला साधारण साडेदहा वाजेला साडेदहा वाजेच्या दरम्यान ते राहत राहील. आणि त्याचबरोबर आम्ही या कार्यक्रमामध्ये आपल्या मराठवाड्याच्या वाट्याला मराठवाड्याला काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या ज्या तीन जागा होत्या, जालना, लातूर आणि नांदेड, त्या तिन्ही जागेवर जे राहिलेल्या जिल्ह्यातले दोन खासदार आहेत, आपले काळगे साहेब आणि खासदार काळ डॉक्टर काळगे आणि वसंतराव चव्हाण नांदेड, त्या दोघांचाही सत्कार आपण या कार्यक्रमाचे आयोजक म्हणून त्या खासदारांचाही सत्कार आपण या कार्यक्रमाच्या अंतर्गत ठेवलेला आहे. तोही कार्यक्रम या कार्यक्रमामध्ये आपण करणार आहोत. अशा पद्धतीची साधारण ही बैठक अशी राहील. त्याच्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा. काय म्हटले?
ही स्वबळाची चाचपणी आहे का?
स्वबळाची चाचपणी नाही म्हणता येणार याला, कारण आता स्वबळाचा विषय हा खूप गाडी गाडी पुढे निघून गेली आणि आता पुन्हा स्वबळाची चर्चा करण्यासारखा विषय राहिलेला नाही. कारण आता दिल्लीमध्ये सगळे लोक एकत्र भेटताय, मुंबईत एकत्र भेटताय, त्यांचे एक एक दोन दोन बैठका झाल्या. आज आम्हाला जिल्हा पातळीला जे सांगण्यात आलं की साधारणपणे आपण एकत्रित लढू, अशी साधारण भूमिका दिसली.
तुमच्या या बैठकीत पुन्हा तिकीट विकल्या जाणार का? जसे गांधी भवनला दिल्या गेले, पाच लाख देतो, दहा लाख देतो.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.